अत्यंत खडतर अशा सी ए परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. या परीक्षेत Kolhapur जिल्ह्यातील तेहतीस जणांनी बाजी मारली. असीम मेमन यानं तीनशे चौऱ्याण्णव गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम येण्याचा मान मिळवला, तर अभिमान माळी तीनशे अठ्ठ्याऐंशी गुण मिळवून जिल्ह्यात दुसरा आलाय. प्रचंड मेहनत, सातत्य आणि आईवडिलांसह गुरुजनांचं मार्गदर्शन यामुळं या परीक्षेत यश मिळाल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं. सी ए अर्थात चार्टर्ड अकाउंटंट ही परीक्षा अतिशय कठीण मानली जाते. या परीक्षेचा निकाल अतिशय कमी लागतो. यावर्षी सप्टेंबर महिन्यात सी एची अंतिम परीक्षा झाली होती. त्यातून Kolhapur जिल्ह्यातील तेहतीस जणांनी सी ए अंतिम परीक्षेत यश संपादन केलंय. Kolhapur शहरातील असीम सादिक मेमन यानं तीनशे चौऱ्याण्णव गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम येण्याचा मान पटकावला, तर अभिमान गुरुबाळ माळी हा विद्यार्थी तीनशे अठ्ठ्याऐंशी गुण मिळवून जिल्ह्यात दुसरा आलाय. विशेष म्हणजे अभिमान माळीनं दहावीपासूनच सी ए होण्याचा निर्धार केला होता. दहावीच्या परीक्षेत अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवणार असं त्यानं आपल्या खोलीत लिहून ठेवलं होतं. त्याप्रमाणे त्याला गुण मिळाले. सी एच्या परीक्षेतही आपण पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होणार याची त्याला खात्री होती. तसं त्यानं पुन्हा आपल्या खोलीमध्ये लिहून ठेवलं होतं. त्यानुसार अभिमान माळीनं सी ए अंतिम परीक्षेत तीनशे अठ्ठ्याऐंशी गुण मिळवून निर्विवाद यश मिळवलं. निकाल लागल्यानंतर माळी कुटुंबियांनी जल्लोष केला. अभिमानवर फुलांचा वर्षाव करून आणि फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा झाला.
कसं असतं की काही गोष्टी आपण मनात ठेवल्या ना की त्या नक्की होऊन जातात. म्हणजे त्या फक्त मनात नाही राहायला पाहिजे, तुम्ही बाहेर काढा की तुम्ही लिहा तुमच्यासमोर की एवढे पाहिजे आहेत, की एवढ्या दिवशी असं करायचं आहे. मी हा दिवस असं नाही की फक्त तीनशे सव्वीसचा, मी पूर्ण हे ठरवून ठेवलं की मनात की कुठे रिझल्ट लागणार आहे, कुठे बसायचं आहे आपण त्यावेळी क्षणाला, आपण सगळ्यात पहिला कॉल कोणाला करायचा आहे. हे मी चार महिने पूर्ण रोज रात्री झोपताना, आज मी दहा तास अभ्यास केला, मला आज रात्री काय येते मनात की बाबा तो दिवस आठवते फक्त की उद्याचं पण दहा तास काढायचे आहेत, कारण त्या दिवशीचा जो आनंद मिळणार आहे तो मी उद्याचा दिवस चुकवला तर नाही होणार आहे ते. त्यामुळे तो प्रत्येक एक दिवस एक एक तास खूप महत्त्वाचा असतो आणि तो सगळा मौल्यवान ठरला आज.
दरम्यान सी ए अंतिम परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांची नावं पुढीलप्रमाणे: ऋतुराज दाभाडे जिल्ह्यात तिसरा, सुष्मिता काटकर जिल्ह्यात चौथी. या परीक्षेमध्ये राजकुमार मसवाडे, धनश्री तोडकर, श्रीकांत महाजन, श्यामसुंदर मुळे, श्रुती गाठ, मानसी करपट्टी, jotiba पाटील, जान्हवी करमलकर, चित्रा मुजुमदार, यश पाटील, दिगंबर पाटील, पूनम उपाध्ये, प्रियांका सावंत, ईशा गाठे, आदित्य काजरेकर, जान्हवी पावसकर, संजना दर्यानी, मीत गांधी, ऋषिकेश पोवार, सूरज पाटील, रसिका पाटील, बिपाशा शेख, अपूर्व हजारे, प्रथमेश गोगावेकर, निमिता गावडे, आकांक्षा पाटील, पूजा लटकन, साक्षी झंवर, ओंकार सावंत, तुषार घराळ या विद्यार्थ्यांनी यश मिळवलंय.